मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या छोट्या आकड्यावरून मालिकांचं भवितव्य ठरवलं जातं. नुकताच 22 जून ते 28 जून या कालावधीमधील मालिकांचा TRP report समोर आला आहे. हा TRP report पाहून पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांनी बाजी मारलेली पाहायला मिळत आहे. तर बघूयात गेल्या आठवड्याच्या टॉप 10 मालिकांची नावं. TRPच्या यादीप्रमाणे 10व्या स्थानावर मन धागा धागा जोडते नवा ही स्टार प्रवाहावरील मालिका आहे. हिचा TRP 3.2 आहे. त्यानंतर 9व्या क्रमांकावर शुभविवाह ही मालिका आहे. हिचा TRP 3.3 आहे. त्यानंतर 8व्या स्थानावर अबोली ही मालिका असून हिचा TRP 3.5 आहे. 7व्या क्रमांकावर साधी माणसं ही मालिका आहे. तिचा TRP 4.2 आहे. 6व्या स्थानावर येड लागलं प्रेमाचं ही मालिका असून हिचा TRP 5.6 आहे. 5व्या क्रमांकावर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका असून हिचा TRP 6.1 आहे. चौथ्या स्थानावर नव्यानेच दाखल झालेली शिवानी सुर्वेची थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका असून हिचा TRP 6.5 आहे. तिसऱ्या स्थानावर प्रेमाची गोष्ट ही मालिका आहे. हिचा TRP 6.6 आहे. दुसऱ्या क्रमांकावर लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका असून हिचा TRP 6.7 आहे. त्यानंतर अव्वल स्थानी नेहमीप्रमाणेच ठरलं तर मग मालिका आहे. हिचा TRP 6.9 आहे. त्यानंतर 11व्या स्थानावर पारू ही झी मराठीवरील मालिका आहे. त्यानंतर 12व्या स्थानावर सुख म्हणजे नक्की काय असतं ही स्टार प्रवाहावरील मालिका आहे. 13व्या स्थानावर सुद्धा स्टार प्रवाहावरील मुरंबा ही मालिका आहे. तर 14व्या स्थानावर शिवा ही झी मराठीवरील मालिका आहे. 15व्या स्थानावर सुद्धा झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आहे. तर गेल्या आठवड्याच्या टॉप 10 मालिकांपैकी तुमची आवडती कोणती मालिका आहे हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.